शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. तर चला, सकाळी आज लवकर गेले होते पारण्याला, सप्तशतीच्या पाठ लावलेले इथं गावात केंद्रामध्ये. तर तिथनं आता पारायण करून आले. आता घरी घट पा घटस्थापना करायची, घरी देवपूजा करायची आणि घरी पण आपल्याला काहीतरी छोटंसं पारायण करायचं आहे सप्तशतीचं. तर चला, आता नवरात्राचे दिवस इतक्यात निघून जाते, इतक्यात येतात. आता आज आज आहे पहिली माळ. तर आज सफेद कलर आहे, तर मग होती घरामध्ये माझ्याकडे सफेद साडी, मग तीच घातली मी. आणि तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या घटस्थापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चला, आता सकाळची व्हिडिओ इथून सुरुवात करते. दिवसभराची रुटीन तुमच्यापर्यंत परत शेअर. तर मी पारणावरून घरी आले आणि आता मी लागले स्वयंपाक करायला. म्हणजे दादूला डब्बा आणि बाकीच्यांना स्वयंपाक. तर मला आहे नऊ दिवसाचे उपवास, त्याच्यामुळं काय मला आणि सासूबाईंना पण उठते बसते उपवास आहे, म्हणजे ते आज धरणार उद्या सोडणार असं त्यांनी पण धरलं आहे. आणि परत दसऱ्याच्या आदल्या दिवशी धरायचा. पहिले आमचे माझ्या आक आमच्या अक्काबाईच करायचा उपवास, पण मग आता त्यांना उपवास निघत नाही, त्यामुळं मग मी नऊ दिवसाचे उपवास धरलेले. तर बघा, आज पहिला दिवस होता मस्तपैकी आणि पहिली माळ पण होती. तर आता घट वगैरे बसवायचे, घरात सगळी सफाई करायची, आवरायचं आहे, भरपूर कामं आहे. कारण पहिले उठल्यावर तिकडं घट बसवले आणि केंद्रात तिथं वाचायला गेले होते सप्तशती पाठ, आणि मला घरी पण वाचायचे आहे. तर जसं शक्य होईल मी तसं करणार आहे, कारण पहाटे घरी शक्य नाही आहे, आता मी तिकडं जाते त्यामुळं. तर सकाळी सगळं आवरलं आणि आता सगळी घरातली आवरून सावरून घेते घरातलं, आणि त्याच्यानंतर मग मुलांचं आवरून द्यायचं, त्यांना शाळेत काढून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्या घरातलं सगळं आवरून घटस्थापनेची सुरुवात करायची आहे. तर अक्कांना बोलले की तुम्ही लवकर आवरा आणि लवकर गावात जा, कारण गावामध्ये मी जेव्हा केंद्रातून आले ना, भरपूर लोक आले होते विकायला, घट वगैरे सर्व काही साहित्य घेऊन आले होते. आणि घरातलं आवरलं आणि इथं बघू शकता तुम्ही देवपूजा पण झालेली इथं सकाळी, कारण मी तिथं पारण्याला गेले होते त्याच्यामुळे अक्कानीच आवरलं. आणि इथं घट बसवण्यासाठी मोकळी जागा केली आहे आणि दे स्वामी समर्थांचा फोटो खाली. तर नवरात्र म्हणलं तर खूप उत्साह, खूप आनंद राहतो, कारण नऊ दिवस दहा दिवस आपल्या घरी मस्त लक्ष्मीचा सहवास राहतो. आणि आपल्याला म्हणजे मला तर नवरात्रामध्ये अजिबात झोप येत नाही, लवकर उठून असं वाटतं किती देवीची सेवा करावी आणि किती नाही असं होतं मला. तर प्रत्येकालाच असं होत असतं. तर मी आता इथं मस्तपैकी उंबरा थोडासा स्वच्छ धुवून घेतला, काल पडवी धुतली होती संध्याकाळी आणि मग सगळं साफसफाई केलेलीच आहे अशी पण. आणि हे इथं मी उंबऱ्याला मस्त हळदी कुंकाचं स्वस्तिक वगैरे काढून घेते आणि थोडीशी रांगोळी काढून त्याला फुलं वगैरे वाहून उंबऱ्याची बी पूजा करते, कारण की आपली लक्ष्मी आपली महत्त्वाचं म्हणजे जिथून आपला दरवाजा आहे तिथून आपली लक्ष्मी येत राहते. त्याच्यामुळे आपण पहिले तिचे स्वागत करण्यासाठी साधं भोळं का होईना पण ते आपल्याला व्यवस्थित असं करायला लागतं. तर मी इथं रांगोळी काढून घेते आता. आणि दरवाजा पुसून ठेवला तर दरवाजाला पण मला स्वस्तिक काढायचं आहे. जो आपला मेन दरवाजा असतो त्याला बी आपण मस्त एक स्वस्तिक काढायचं आणि चांगलं वाटतं, शुभ वाटतं.
तर इथं उंबऱ्याची पूजा वगैरे झाली होती आणि आता फक्त ना दरवाजाला स्वस्तिक वगैरे काढायचं होतं. तर इथं मी दरवाजाला स्वस्तिक काढून घेते. दरवाजा स्वच्छ असा कपड्याने पुसून घेतला तर ओल्या कपड्याने, आणि त्याच्यानंतर मी दोन्ही दरवाजांना स्वस्तिक काढून घेते. आणि द स्वस्तिकच्याच खाली शुभ लाभ नाव काढायचं आहे कुंकाने, म्हणजे त्याच्यामध्ये थोडीशी मी हळद मिक्स केलेली आहे आणि हळद आणि कुंकाने लेप देऊन असं व्यवस्थित थोडंसं मोठं स्वस्तिक काढायचे, म्हणजे जेणेकरून आपल्या घरात वातावरण प्रसन्न आणि शुभ राहतं. तर सकाळी उठले तेव्हा सगळे घरं पुसले होते, पण आता जेवण वगैरे झाले तर सर्व खरकटं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता घटस्थापना करायची, त्याच्यामुळं मग आता घरं स्वच्छ पुसून घेऊ. आणि घट मांडल्याशिवाय आम्ही काही फराळ वगैरे करत नाही, किती पण वेळ होऊ. तर सासूबाईला मला फराळ करायचं होतं, तर अजून मी काहीच केलं नव्हतं फराळाचं. तर चला बघू आता घटस्थापनेची पण तयारी करायची, भरपूर असे कामं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं शेण असतं, तर आपल्या दारापुढं थोडा कावाना शेणाचा सडा किंवा आपण रांगोळी काढ्यापुरतं कावाना शेण टाकायला पाहिजे. तर मग मी थोडंसं शेण आणलं होतं आणि मग इथं सारून घेते, कारण पाऊस पण सारखा येत राहतो मधून मधून, तर दोन दिवसापासून काही आला नाही. पण म्हटलं चला नवरात्र आहे, आज पहिली माळ आहे, तर मग इथं मी शेण आणून आता सर्वीकडे सारून घेते. आणि तुळशीपाशी पण थोडंसं सारून घ्यायचं आहे मला रांगोळी काढायला, कारण सारवेल्याच्यावर रांगोळी पण छान येते. तर इथं सगळं अंगण सारून झालेलं आहे आणि तुळशीपाशी पण थोडंसं सारवलं आहे आणि उंबराची पूजा वगैरे झाली. तर घटाचं सामान पण आणलं आहे. दरवाजाला दरवाजाला पण मग स्वस्तिक आणि शुभ लाभ नाव काढलं तर छान वाटू राहिलं. तर बघू शकता तुम्ही, आमच्या जिथं बांधावर मुंजा म्हसोबा मावला जिथं जे देव आहे बांधावर तिथं पण बसवायचे. आणि ह्या तेलाच्या बाटल्या वेगळ्या आणल्या देवासाठी, तेल घरामध्ये तेल आहे, पण मग दरवर्षी आम्ही घटासंग वेगळंच तेल आणत असतो. जे नऊ दिवस आम्ही तेच तेल आम्ही घटाला जाळत असतो वातीला. तर इथं सासूबाईंनी गमीलाभर माती पण आणून ठेवली होती. तर आता त्या घटा बसवायला सुरुवात करू राहिल्या. तर त्यांनी सकाळी उठल्या, आवरलं आणि त्यांना फक्त मी आज देवाचंच काम लावलं होतं का घटाचं बघून घ्या तुम्ही, बाकी सगळं पटपट मी आवरून घेते. आणि त्यांनी केळीचे पानं आणले होते तिकडून वावरातून एका ठिकाणून, आणि केळीच्या पानावरच त्या घटा बसवणारे. पहिल्यांदा बसवायचो आम्ही त्या टोपलीमध्ये, पण मग क केळीच्या पानावर खाली बसवलं का असं मोकळं मोकळं छान मस्तपैकी छान वाटतं. आणि ते धने पण छान उगते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मग ते मातीमध्ये त्यांनी मला सांगितलं का त्याच्यामध्ये सप्तधान्य टाकायचं आहे, म्हणजे गहू तांदूळ काय असेल ते मी त्यांच्याकडे आणून आणून देत होते काढून, कारण त्यांना उठबस राव राव होत नाही, त्यामुळे मीच त्यांना पटपट हाताखाली आणून देत होते. आणि त्या पटपट टाकत होत्या. तर धने टाकले, गहू टाकले.
त्याच्यामध्ये जे आपले साडी असतात ते टाकले, थोडीशी बाजरी टाकली, ज्वारी टाकली, सप्तधान्य तयार केलं आणि ते सर्व त्या आपण आम्ही आणली जी माती त्याच्यामध्ये ते कालवायचं आहे आणि मग ते घटासाठी वापरायचं आहे. आणि नागलीच्या पानं पण भरपूर आणले, तर मला नागलीच्या पानाची माळ ववायला खूप आवडती. हातानेच बिना सुईची ववते मी, फक्त बा धागे बांधत चालायचे राहत्या. तर मी मस्त आता माळी पण वावणार आहे, पण त्यांना म्हटलं आधी तुम्ही घटाचं सगळं आवरून घ्या, मग मी पटपट माळी होते. तर मला जे काम आहे ते पटकन मी करून घेते. दोन चार भांडे घासायचे, आता घरातलं तर सर्व आवरलंच आहे, फक्त भांडे घासायचे पडले तर घासायला आता. आणि बघा आता ते घाटाच्या सामानासंग सकाळी ते सगळे घेऊन आले होते, नारळ ते नागलीचे पानं, बसणे उपा सगळं सगळं जे पाहिजे घटासाठी, तेल. आणि आमचा दिवा तर खूप जुना आहे, घटासाठी आणलेला दगडाचा दिवा लागत असतो घटासाठी, त्याच्यामुळं मग त्या तोच लावायचा. आणि त्या दिवशी दारावर एक माणूस आला होता गाडीवाला, तो प्लास्टिकच्या वस्तू विकणारा, त्याच्याकडनं मी कापसाची वात घेतलेली मोठी, म्हणजे अखंड ज्योत राहते ती केवर पण चालते, तिला परत परत करायची पण नाही काहीच नाही. मग तीच वात आता दिव्यामध्ये लावायची आम्हाला. तर आता सासूबाई इथं घट बसवायचं काम चालू आहे.
तर या वर्षी तरी लवकर सामान आणून ठेवलं, नाही तर दरवर्षी खूप कधी कधी वेळ होऊन जातो आणि मग पार दुपार होती घट बसवायला. तर आज सकाळी लवकर नऊलाच मी त्यांना गावात पाठवलं होतं घटाचं सामान साहित्य आणण्यासाठी आणि मग त्या लवकर गेलं, त्याच्यामुळे मग आपले कामं पण लवकर आवरून गेले सकाळी आणि देवीचे पाठ वाचायला गेले, त्यामुळे लवकरच उठले होते सकाळी. तर आता मला घरी पण वाचायचं आहे, तर म्हटलं चला जेवढे होईल तेवढे पाठ घरी वाचू आणि जेवढे होईल तेवढे केंद्रात वाचू, कारण की जी आपण केंद्रामध्ये जी सेवा करतो ती सामुदायिक असते. म्हणजे आपण जर एक पारायण केलं ना, आपल्या संघ जर अनेक महिला असल्या तर त्यांचं पण पुण्य आपल्याला भेटतं ना, आपलं पण मग त्यांना भेटतं. तर असं सामुदायिक पारणाचं एक महत्त्व राहतं. त्यामुळे मला सामुदायिक पाराय पारायण पण करायची इच्छा झाली आणि घरात पण वाचन करायचं आहे. तर मिस्टरांनाच बोलले होते तुम्ही वाचा, पण मिस्टरांना वावरात कामं राहतात त्यामुळं मग त्यांना शक्य नाही. तर चला थोड्या दिवस मग मला वावरात कमी काम राहील, पण मग हे देवाचं आता नवरात्रामध्ये करूनच घ्यायचं आहे, कारण की जितकं आपण सप्तशती पा पारणाचे पाठ वाचू तेवढं आपल्या घरामध्ये चांगलं असतं. सदैव देवीचं आपल्यावर संरक्षण राहतं. त्यामुळं मग सप्तशती पाठ मला करायला पहिल्यापासूनच आवडता. म्हणजे जसं मी लग्न झालं तसं इकडं आले तसं सप्तशती पाठाची मला आवड लागलेली आहे, कारण केंद्रातर्फे सगळ्या काही गोष्टी आम्ही करत राहतो. तर चला आता इथे घटस्थापना अक्काबाईची झाली आमच्या. आता तिथे सर्व सजवायचं काम माझ्याकडे, त्यांनी फक्त घट बसवून दिला आणि बाकीची जी सजावट आहे ती माझ्याकडे असते, कारण फुलं वगैरे त्यांना एवढं काही येत नाही, माळी वगैरे व्यवस्थित सजवता. तर त्यांनी मग घट वगैरे मला बसवून दिलेला आहे, कारण मी तोपर्यंत दुसरं काम आवरून घेतलं. आणि चला आता व्हिडिओ बघत राहा. तर मी तर मी आता इथे ना नागलीचे जे पान आहे त्याच्या माळी ओवून घेते आणि माळी ओवून मग त्याच्यानंतर मी फुलांनी सजवणार आहे. तर प्रत्येक धाग्यामध्ये सात सात पानांच्या माळी ओवायच्या आहे. तर जेवढे आम्हाला आता चार घटं बसवायचे, म्हणजे इथल्या बांधावर दोन आणि अजून एका ठिकाणी जातो आम्ही बसवायला. ते पहिल्यापासून जुने पद्धत आहे, म्हणजे सासू सासरे बसवायचे पहिल्यापासून, तिकडं पण जायला लागतं, तर तिथं पण माळ ओवायची आहे. आणि रोज त्या घटाला पाणी माळी न्यायला लागत्या. तर नऊ दहा दिवस मग ते लक्ष ठेवायला लागतं की कोणत्या घटाला पाणी नाही आहे, ते सर्व बघायला लागतं. तर चला आता इथं मी सर्व चार पाच माळी ओवून घेतलं आहे आणि आज पहिली माळ नागलीची, त्यामुळं ह्याच माळी आज आपल्याला घटांसाठी घालायच्या आहे. मग उद्यापासून परत फुलांच्या माळी राहणार आहे, कारण मला फुलांच्या पण माळी ओवायला खूप आवडतं. तर चला आता इथं सर्वपैकी मस्त आवरलेलं आहे, घटं वगैरे बसलेले आहे आणि तुम्हाला आता मी दाखवते पूर्ण रांगोळी वगैरे काढून मस्त देवांना छान असं सजवलेलं आहे. तर कसं वाटते नक्कीच कमेंट करून सांगा, कारण तुम्ही माझे व्हिडिओ बघता ते पण मला कसं काय कळणार का तुम्ही माझे व्हिडिओ बघता, त्यामुळे कमेंट करत जा का व्हिडिओ बघत असतो आम्ही तुमचेवाले, म्हणजे मला पण बरं वाटेल आणि मग मला व्हिडिओ काढायला पण बरं वाटतं. तर चला आता इथं सर्व आवरलं आणि आता मी देवीचं एक पाठ वाचून घेते, जे आपण म्हणतो सप्तशतीचे पाठ, तर त्याच्यातलं एक पाठ आहे तो मी आता वाचून घेते. मग मला फराळ करायचं आहे. आता दीड वाजून गेला दुपारचा, पण मग आता काय करणार, वेळच झाला आहे तेवढा एवढा आवरायला. आणि मग वाचता वाचता मला अडीच ते पावणे तीन वाजणारच आहे, कारण मला एवढं फास्ट वाचता येत नाही, त्यामुळं मी थोडीशी स्लोच वाचते. तर चला आता मी एवढं वाचून मग फराळ वगैरे करून घेते.
तर आता घरातलं सर्व आवरलं होतं आणि फराळ वगैरे झालं होतं, वाचन झालं आणि जे भांडे होते खरकटे आता ते सर्व घासून घेते आणि अंगणामध्ये सारवले, त्यामुळे मी थोडे लांब भांडे आणले घासायला. पावसाचं वातावरण झालं आहे पण पाऊस काही पड पडला नाही आज, फक्त वातावरण झालेलं आहे पावसाचं, ऊन काही नाही आज. तर चला म्हटलं आता बाहेर इकडं लांबच भांडे घासू म्हणजे अंगणात पण ओलं होत नाही आणि कोरडी जागा राहते पोरांना पण खेळायला, कारण पाऊस असला का तेव्हा खूपच चिखल राहतो, मग रोजच आपण कशाला तिथं पाणी सांडवायचं, मग त्याच्यामुळे मी थोडेसे लांब इकडं भांडे घासायला आले. तर मी आता इथं पटपट भांडे घासून घेते आणि म्हटलं आज काही काम नाही आहे, पण मिस्टर बोलले तुकडा भरायचा आहे, कारण सकाळी तुकडा खोडला होता कालचा तुकडा, तो माल द्यायचा आहे, तर मला जायचं आहे पिशव्या भरण्यासाठी. तर आता मी पटकन भांडे घासून पिशव्या भरायला जाणार आहे.
वेळ टाकलं तरी.
तर आता इथं आम्ही आलो तुकडा भरायला, स्टोअरमध्ये ठेवला होता काल तुकडा आणि मग आजचा जो आणि कालचा दोन आहे तो पिशव्या पाठवून द्यायचा आहे. तर मग आम्ही एक पिशवी नाही भरत, एकात एक घालून दोन पिशव्या टाकत असतो, कारण की मग माल लांब जायचा राहतो मुंबईपर्यंत आणि पिशव्या पण टिकल्या पाहिजे, म्हणजे रस्त्याने फाटायला नको, त्याच्यामुळे आम्ही कायम दोनच पिशव्या ब टाकत असतो. तर आम्ही आता पटपट तुकडा भरून घेतो. बोला.
हे सगळे फुलं देवाला चालले असं मग पाय खाली पडलं नाही, पाय पड पाया पडून घेतलं त्याला.
मग देवाला ते चांगलेच ना, पाय नाही पडून दिले ना. कालचा माल आहे का हा पुढे?
नाही मस्त ते हा कालच फुल घेतलंय फ्रेश माल.
फुलाची पाय पडतो.
आज खुलला सकाळी काही?
हा, फुलं तो टाकला नाही.
मग तो टाकला का?
मग.
आज मी आलेच नाही मला, त्याच्या मला माहिती नाही.
हम्म, आता काय, सगळ्या माता भावांना जगदंबा आल्या झाल्या तयार.
माता भवानी.
सतरा.
लहान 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 लहान.
धर का पिशवी.
अगं, हॅपी बर्थडे.
काय तू एकटी काल हॉटेलला निघून गेली आणि मला आता हॅपी बर्थडे करते. मला म्हणले असते, मी आले असते.
यायचं होतं मग.
असं ब आता हानी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, समरे परंतु न बोलविले काही. सारी विवाद पडिता पडिलो प्रभारी, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदकं पदलेशा. जय देव. तर संध्याकाळची आरती झाली आणि आता मी लागले स्वयंपाकाला. तर फराळ करायचं आहे, त्याच्यासाठी चक्की आणि जे आपले भगरीचे हे धिरडे करायचे. तर चला आता टमाटे चटणी पण करायची मिस्टरांना त्यांना आणि आम्हाला करायची भगर धपाटे. तर इथं आता मी उपवासाची तया फराळाची तयारी करून राहिले. आणि उपवास म्हटलं का मुलांना पण तेच लागतं, पोरं खाते नाही भाजीपोळी. तर भक्तीला खूप ध धपाटे आवडते भगरीचे, तर भक्ती भक्तीसाठी पण करायचे होते आणि अवधूतला पण आवडतं. तर म्हटलं आधी पोरांना देऊ गरम गरम, पण त्याच्या आधी नैवेद्य दाखवून देऊ. मग नैवेद्य दाखवून देऊ आणि त्याच्यानंतर मग फराळ करू. तर मस्तपैकी चक्की पण आणली होती सासूबाईंनी. तर गुरुवारच्या बाजारातून दोन तीन चक्क्या आणल्या होत्या आणि नवरात्रामध्ये चक चक्की खूप चा छान लागते खायला, चिकन चिकन.
तर मुलांनी खाल्लं आता गरम गरम. आमच्या अक्का बसल्या फराळ करायला, त्यांना पण मग आज उपवास होता, उठता बसता उपवास धरलाय त्यांनी, कारण नऊ दिवसाचे उपवास त्यांना निघत नाही, त्यामुळे मी पकडले. आणि आता त्यांचं चालले फराळ आणि आता मी पण फराळ करून घेते. तर या सर्वांनी फराळ करायला आणि आता इथंच व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता सर्वांना बाय बाय आणि हॅप्पी नवरात्री.